नमस्कार मंडळी, येत्या 19 तारखेला भव्य दिव्य असं कटफळ केसरी मैदान, तालुका बारामती, जिल्हा पुणेमध्ये होणार आहे आणि या मैदानाची बक्षीस स्वरूप तुम्ही पाहू शकता. या मैदानातील संभावित पैरा म्हणजे पहिला पैरा म्हणजे आपला जगदीश बापू शिंदे उर्ली देवीची यांचा पिस्टन 2211 आणि अंकुरण रणजित निंबाळकर सर फलटण यांचा सर्जा. त्याचबरोबर दुसरा पैरा म्हणजे कालचं मैदान जे गाजवलं आमदार केसरी. मित्रांनो, ही गाडी संभाजीनगरवरनं जशी आलेली तीच गाडी ज्या मैदानात पळाली सेम गाडी पुन्हा एकदा 19 तारखेच्या मैदानात पळणार आहे, राजा आणि सम्राट. त्याचबरोबर मित्रांनो, पुढील संभावित पायरा म्हणजे बकासूरचा हा असणार आहे हिंद केसरी घोटगावकरांच्या सर्जासोबत. मित्रांनो, बकासूर आणि सर्जा खूप सुंदर अशी गाडी पळते, त्याच्यामुळे या मैदानात ही गाडी पळताना दिसू शकते आपल्याला पुन्हा. त्याचबरोबर मित्रांनो, ओगलीवाडीकरांचा तेजाभाई, संग्राम उदयसिंह पाटील यांचा तेजा आणि संभाजीनगरचा अर्जुन ही देखील मग गाडी अतिशय सुंदर पळते आणि या मैदानामध्ये ही गाडी देखील आपल्याला पळताना पाहू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, द्वारलीकरांचा हरण्या. मित्रांनो, द्वारलीकरांचा हरण्या हा आपल्याला पुसेगाव हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी रोमन. तर मित्रांनो, रोमन आणि हरण्या ही गाडी देखील आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, संभाजीनगरचा लखन. तर मित्रांनो, लखनचा पैरा हा माझ्या मते तरी संभावित पैरा असून हा पैरा कालच्या म्हणजे आमदार केसरी मैदानात झालेल्या 2 नंबर ज्यांनी पटकावला अशा बादलसोबत असू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचा पैरा म्हणजेच आपला कॉकटेलचा पैरा हा घरणिकीकरांचा राजा. मित्रांनो, कॉकटेल आणि घरणिकेची राजा ही गाडी अतिशय सुंदर गाडी पळते आणि हा देखील एक पैरा असू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, प्रमुख पैरा म्हणजे मथुरचा पैरा. मित्रांनो, मथुरचा पैरा हा कदाचित संभावित पैरा असून 14 मास्तर यांच्या महिब्यासोबत आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, मथुर हा आपल्याला कलेढोणकरांच्या लक्ष्मणरावसोबत किंवा सातारा एक्सप्रेस बर्मासोबत दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, पुढील पायरा म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. जर मित्रांनो बुलढाण्याचा बाब्या या मैदानाला आला तर झऱ्याकरांचा पाखऱ्या म्हणजेच आपले नितीन आबा शेवाळे हडपसर यांची नवीन खरेदी पाखऱ्या आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही गाडी आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकते.